तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या vlog मध्ये. तर आज मला बनवायचे होते मेथीचे पराठे आणि खूप दिवस झाले मेथीचे पराठे बनवले नव्हते, म्हणून म्हटलं की आज बनवून घ्यावे. शनिवार आहे, तनयला सुट्टी असते, त्यामुळे कसं त्या दिवशी जमतं असं. मग जर जर स्कूल असेल तर ते आवरायचं वगैरे आणि असं मग ते जमत नाही सगळं हे करायचं म्हणजे म्हटलं तर. तर इकडे बघू शकता मेथी आहे, तर ती सर्वप्रथम स्वच्छ करून घेतली, नंतर चांगली धुवून नंतर चिरून घेतली आणि शक्यतो मेथीचे देठ आहेत तर ते कमी घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकली, नंतर गव्हाचं पीठ टाकलं, थोडंसं तीळ टाकलं, धने पावडर टाकली, जिरे पावडर टाकली. नंतर हा जो मसाला आत्ता मी टाकला तो आलं, लसूण आणि मिरची आणि खोबरं याचं वाटण आहे, तर ते टाकून घेतलं. नंतर हळद अर्धा चमचा टाकले, नंतर 1 चमचा लाल तिखट टाकलं, नंतर ओवा टाकायचं, थोडंसं जिरं टाकायचं, कारण ओव्याने आहे तर ती चव खूप छान लागते पराठ्याला. कोणताही पराठा असो त्यामध्ये ओवा टाकायचा, खूप छान लागतो. नंतर इकडे मीठ टाकलं चवीपुरतं आणि इकडे बेसन पीठ आहे तर ते मी 2 चमचे टाकणार आहे. एकच चमचा दिसला तुम्हाला, पण मी 2 चमचे टाकलेले आहेत. तर नंतर थोडंसं थोडंसं पाणी घेऊन मगच ते हे करायचं. थोडीशी मेथी आणि ह्याचं प्रमाण बरोबर फक्त टाकायचं, पिठाचं प्रमाण. आता हे मी असं मळून घेतलं आणि वरून तेल लावून एका साईडला थोडंसं 5-10 मिनटं थोडंसं भिजत ठेवायचं, किंवा तुम्ही लगेच जर करायला घेतलं तरी चालू शकतं, एवढा काय प्रॉब्लेम येत नाही. हे मेथीचे पराठे आहेत तर ते थंडीमध्ये खायला खूप सुंदर वाटतात, किंवा असं कधीतरी जर क्वचित आपल्याला जर टिफिनला वगैरे द्यायचं असेल किंवा आपल्या नाश्त्याला जरी करायचं असेल तर खूप सुंदर लागतात. इकडे बघू शकता आता हे मी आता लाटायला घेते, तर आपण चपाती लाटतो तसेच लाटायचं. आता हे मी असं लाटून घेतलेलं आहे. आता हे शेपवर तुम्ही जाऊ नका, पण ते नंतर पान असतात त्यामुळे ते त्याला कडा पडतातच. आता इकडे तवा गरम केला आहे, तव्यामध्ये छान असं चपातीसारखंच भाजून घ्यायचं. तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता किंवा तेल पण लावू शकता, पण आता तूप काय खात नाही तर नाही, त्यामुळं मी तेलावरच भाजून घेतलं आहे चांगला. आणि इकडे तुम्ही म्हणाल की तव्याला काय झालं तर <laughs> तवा आपला तसाच आहे, कारण काळा बनवायचा आहे त्याला, कारण तो गोरा आहे त्यामुळे तर चिकटतात चपात्या वगैरे, त्यामुळे त्याला काळा बनवायचा आहे. तर चला तो पार्ट स्किप करू आणि नंतर या थेपला, ह्याला थेपला पण म्हणतात. एक सांगायचं म्हणजे याला थेपले का काहीतरी असं पण म्हणतात, पण ते काय मला आयडिया नाही, पण मी तर मेथीचे पराठेच म्हणणार आहे. तर हे असे मेथीचे पराठे सर्व भाजून लाटून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर लागतात हे मेथीचे पराठे. आणि भाजा करपवायचे नाहीत, फक्त एवढंच करायचं, एकदम छान असं भाजून घ्यायचं. कलर पण सुंदर आलेला आहे आपल्या मेथीच्या पराठ्याला. आणि इकडे बघू शकता छान असे मऊसूद मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. तर खूप सुंदर लागतात आणि टिफिनसाठी तर मी पहिल्यांदाच इथे आल्यापासून देते. तर शनिवार होता त्यामुळे टाईम पुरतो आणि जर असं रेग्युलर करायचं म्हटलं तर हे असलं काही करायला जमत नाही. जे रेग्युलर आपण भाज्या करतो रेग्युलर त्याच मग करायला जमतात. तर हे असे छान मेथीचे पराठे तयार झालेले आहेत आणि टिफिनसाठी रेडी झालेले आहेत आणि नाश्त्यासाठी. तर हे पराठे आहेत तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. तर हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.